मित्रांनो, लोकसभा 2024 साठीचा शेवटचा टप्पा 1 जून रोजी पार पडला आणि त्या दिवशी संध्याकाळपासून धडाधड एक्झिट पोल हे सुरू झालेले आहेत. आणि मग आपल्या सर्वांना उत्सुकता लागून राहिली आहे की महाराष्ट्रामध्ये नक्की काय निकाल लागणार, कारण महाराष्ट्रामध्ये मागील 2 वर्षामध्ये राजकीय पक्षांमध्ये खूप मोठ्या उलथापालथी झालेल्या आहेत. आणि या व्हिडिओमधून आपण माहिती पाहणार आहोत ती मराठवाड्याबाबत. मराठवाड्यामध्ये लोकसभेचे एकूण 8 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि मग तिथे नक्की काय घडणार याबाबत मी जेव्हा सर्व मतदारसंघात फिरलेलो आहे, तेथील जनतेला बोललेलो आहे, युवकांना बोललेलो आहे, महिला आणि शेतकऱ्यांना बोललेलो आहे, तेव्हा माझा अंदाज या व्हिडिओमधून मी मराठवाड्याबाबत मांडणार आहे. आणि मग एकंदरीत हे संपूर्ण फिरल्यानंतर मला असं वाटतं की मराठवाडा हा उद्धव ठाकरे यांना तारणार तर भाजपला मारणार असं दिसत आहे. आणि मग प्रत्येक मतदारसंघाप्रमाणे नक्की कोण आघाडीवर आहे किंवा कोण जिंकू शकतं हे पुढील काही मिनिटांमध्ये आपण इथं पाहणार आहोत. सुरुवात करूया संभाजीनगरपासून. संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत होती. तिथे उद्धव ठाकरे यांचे चंद्रकांत खैरे, MIM कडून इम्तियाज जलील आणि शिंदे गटाकडून संदीपान भुमरे हे लढत होते. या तिरंगी लढतीमध्ये चंद्रकांत खैरे हे आघाडीवर असल्याचं दिसत आहे. त्यानंतर परभणी लोकसभा मतदारसंघ, तिथं सरळ सरळ लढत होती रासपचे महादेव जानकर विरुद्ध संजय जाधव यांच्यामध्ये उद्धव ठाकरे पक्षाचे. तिथे देखील उद्धव ठाकरेंचे संजय जाधव हे आघाडीवर असल्याचं दिसत आहे. त्यानंतर बाजूच्या हिंगोली मतदारसंघात आलं तर तिथे देखील उद्धव ठाकरे पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर हे आघाडीवर असल्याचं दिसत आहे. त्यानंतर येऊया आपण धाराशिवमध्ये. धाराशिवमध्ये विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी जे अजित पवारांचा गट आहे त्यांच्या अर्चना पाटील यांच्यामध्ये सरळ लढत होती. तिथे देखील उद्धव ठाकरे यांचे ओमराजे निंबाळकर हे आघाडीवर असल्याचं दिसत आहे. त्यानंतर बाजूच्या लातूर मतदारसंघामध्ये जाऊया. तिथे सुधाकर शृंगारे जे भाजपचे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या विरुद्ध काँग्रेसने डॉक्टर शिवाजी कळगे यांना तिकीट दिलं होतं आणि लातूरमध्ये यावेळी धक्कादायक निकाल लागू शकतो अशी परिस्थिती आहे. काँग्रेसचे शिवाजी कळगे हे आघाडीवर असल्याचं दिसत आहे. त्यानंतर नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर भाजपचे विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण यांच्यामध्ये सरळ सरळ लढत होती. तिथे देखील लातूरप्रमाणे धक्कादायक निकाल लागू शकतो अशी एकंदर परिस्थिती आहे आणि काँग्रेसचे वसंत चव्हाण हे आघाडीवर असल्याचं दिसत आहे. मग राहतात फक्त 2 मतदारसंघ, ज्यामध्ये जालना आहे आणि बीड आहे. मग जालन्यामध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा तिथे जालन्यामध्ये वसंत काळे विरुद्ध रावसाहेब दानवे अशी ती लढाई आहे आणि मग रावसाहेब दानवे हे काहीसे आघाडीवर असल्याचं दिसत आहे. आणि त्यानंतर राहतो तो शेवटचा बीडचा मतदारसंघ आणि सर्वांना उत्सुकता आहे की बीडच्या मतदारसंघामध्ये नक्की काय निकाल लागणार. एक्झिट पोलमध्ये मधून जरी पंकजा मुंडे यांना आघाडी दाखवत असले तरी माझा असा अंदाज आहे की पंकजा मुंडे या कदाचित पराभूत होऊ शकतात आणि बजरंग सोनवणे जे शरद पवार गटाचे, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर ते जिंकून येण्याची दाट शक्यता आहे. मग मित्रांनो, हे झाले मराठवाड्यामधील 8 मतदारसंघ आणि या 8 मतदारसंघाचे माझे अंदाज, कारण 4 जूनला निकाल लागणारच आहे. एक्झिट पोलने त्यांचे अंदाज मांडलेले आहेत, मी माझा अंदाज मांडलेला आहे आणि माझ्या अंदाजानुसार मराठवाड्यामधून अजित पवार हे आउट होत आहेत, शिंदे गट हा देखील आउट होत आहे आणि भाजपला जर मिळालीच तर जालन्याची जागा मिळू शकते, अन्यथा भाजप देखील आउट होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. आणि मग त्यामुळंच मी सुरुवातीला म्हणालो की मराठवाडा हा उद्धव ठाकरे यांना तारणार तर भाजप आणि महायुतीला मारणार अशी एकंदर परिस्थिती आहे. मित्रांनो, मराठवाड्याबाबत मी जो काही अंदाज मांडलेला आहे याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.